और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प पाच मधील हिललाईन पोलीस स्टेशन समोर सध्या रस्ता बांधकामाचं काम सुरू आहे. मात्र या कामाबाबत स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. नागरिकांचं म्हणणं आहे की इंडसलँड बँक समोर असलेला मोठा नाला न बनवताच थेट रस्ता बांधण्याचं काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे भविष्यात नाल्याच्या बाजूला रस्ता खचून मोठी दुर्घटना घडू शकते. स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे की हे रस्ते बांधकाम गेल्या वर्षभरापासून अर्धवट स्थितीतच आहे. कधी काम सुरू होतं तर कधी थांबतं, तर त्यामुळे परिसरातील रस्त्यांची अवस्था अधिकच वाईट झाली आहे. स्थानिकांनी प्रशासनाला आवाहन केलंय की विकास कामांमध्ये घाई गडबड न करता योग्य नियोजन आणि जबाबदारीने काम करावे, ज्यामुळे नागरिकांना दीर्घकाळ फायदा होईल.
माझं नाव दर्शना नितीन सोनवणे. मी राहणार हिललाईन पाच नंबर कॅम्प नंबर. अ, आधीपासून या रोडांचे कामं चालू आहे, किमान एक दीड वर्ष होत आले. पण रोडाच्या कामानिमित्त त्यांनी गटरीचेही कामं काढले. गटरीचे कामं चाललेत, पण अर्धेच गटरी केल्या आहेत. अर्ध्या ब- ब- बऱ्याच ठिकाणी पॅचेस सोडून दिलेल्या आहेत. त्या पॅचेसमुळे असे प्रॉब्लेम होत आहेत की ठिकठिकाणी पाणी जमा होत आहे, त्या पाण्यात मच्छर जमा होत आहेत, त्या मच्छरांमुळे रोगजंतू पसरतायत, लहान मुलं आजारी पडतायत. माझं असं म्हणणं, तुम्हाला करायचं आहे ना, सलग एका खट्ट्यात तुम्ही नालींचे कामं करा. अर्ध्या करतायत, अर्धा ब्लॉक सोडताय मध्ये. त्या ब्लॉक सोडल्यामुळे सगळा कचरा तिथे जमा होतोय. त्या कचऱ्यामुळे इतकी रोगराई पसरते की त्याच्यामुळे सामान्य जनतेला त्रासच आहे. मुलं आणि पाऊस पडला की वरतून सगळं पाणी ग- वरतून अं, टेकडीवरचं सगळं पाणी खाली वाहत येतं. ते नालीचं पाणी आणि टेकडून येणारं पाणी सगळं इथे रोडावर जाम होतं. जाम झाल्यामुळे तो कचरा सुद्धा वरतून वाहून येतो. ते नाल्या तर करतच नाहीये, पण त्या कचऱ्याची विल्हेवाट पण लावत नाही. त्या कचऱ्याची विल्हेवाट न लावण्यामुळे सगळा कचरा सडतो. त्या सडल्यामुळे सगळे मच्छर तयार होतात, मोठमोठे किडे तयार होतात. त्या किड्यांमध्ये साप, इतर अजून जंत वगैरे खूप काही करतात. तर माझं असं म्हणणं आहे, बघा आता इथे अर्धी नाली बनली, अर्धी राहिली आहे. त्या नालीमुळे इकडचं पाणी आणि तिकडचं पाणी एकत्र येऊन इथं असं पूर्ण डाब तयार होऊन जाते पाऊस पडल्यावर. त्या डाबेचा खूप त्रास आहे आम्हाला नाही, ते येणाऱ्या पब्लिक सगळ्या जनतेला त्रास आहे तो. जेणेकरून माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला जे करायचं ना ते व्यवस्थित काम करा आणि लागोपाठ सगळंच एक तुम्ही जर नालीचं अर्धवट काम केलेलं आहे ते पूर्ण करा नालीचं काम. ती नाली पूर्ण झाल्यावर काहीच प्र- त्रास होणार नाही. आणि मध्येच त्यांनी मोकळं सोडलेलं आहे, अर्ध्या कामं केले, अर्ध माती आहे, मध्ये चिखल, मुलं पडतात.
खूप त्रास वाढतो.
खंडू सोनवणे, मी राहणार पोलीस लाईनीमध्ये राशन ऑफिसच्या समोर, पोस्टाच्या समोर राहायला आहे. मी रहिवासी आहे मी इथला. इथं नावाला मी पूल बनवत आहे, नावाला खाली पूल बनवत आहे, पण मी त्यांना लोक चांगला पूल बनवा, उद्या तुला नुकसान नको व्हायला, जीवहानी नको व्हायला. मी हे रिक्वेस्ट करायला गेलो त्यांना, तर ते पळून गेले पुढे. येतो येतो बोलले, बोलते आमच्या सेटची बात करा, तुम्ही कशाला बोलता. म्हटलं आम्हाला त्रास आहे ना पुढे चलून, उद्या चलून तिथं ट्रक बी उभी राहिली तर रोड खाली पडून जाईल तो. मी त्यांना रिक्वेस्ट केली, बाबा चांगला पूल बनवा, त्याच्यावर चांगलं मटेरियल टाका, चांगलं पक्क बनवा, जेणेकरून पुढे चलून कुणाला त्रास नको व्हायला, आपल्या लोकांना त्रास नको व्हायला. महानगरपालिकेला मी रिक्वेस्ट करतो आणि हे जे रहिवासी आहे काम कर करतात त्यांना मी रिक्वेस्ट केली, जे मुकादम आहे त्यांना बी सांगितलं, बाबा हे चांगला पूल बनवा, हे नावाला कशाला उभं करतात, ते तरी कशाला बनवता तुम्ही. मी त्यांना रिक्वेस्ट केली, चांगला पक्का पूल बनवा, त्याच्यावर चांगलं मटेरियल टाका, चांगलं व्यवस्थित बनवा, चांगला नाला बनवा, चांगलं. हे बघा इथं घाण साठली आहे सगळी, इथं सगळे घाण चढली आहे, कोणी दुर्लक्ष देतो, कोणी लक्ष देत नाही, इथं कोणीच लक्ष देत नाही. आम्ही वरच्यावर काम करून निघून जातात, बोलतो येतो येतो असे बोलतात, पण आम्हाला उत्तर काय भेटत नाही. आम्ही त्याच्याच आशेवर उभा राहतो, पण ते काही दुर्लक्ष करतात सगळ्या गोष्टीवर. मी एक हँडिकॅप माणूस आहे, माझी मिसेस बी हँडिकॅप आहे, ही बी हँडिकॅप आहे. उद्या धरून आम्हाला त्रास झाला, कुणाला जा, कुणाकडे जाऊ आम्ही? मी सांगून सांगून कंटाळलो, आज तिसरा दिवस झाला मी सांगतोय, दुर्लक्ष करता हे लोक, कोणीच लक्ष घेत नाही, मनावर घेत नाही. आज आम्ही आमच्या इथे सगळे एरिया लोकांनाही त्रास आहे हा नाल्याचा, दुर्लक्ष करतात सगळे, हा करतो हेच उत्तर भेटतं. आम्ही
काय बोलला? नाला बनव बनवणार का नाही बनवणार? ठेकेदार काय बोलला?
नाही अजून काय बोलले नाही, खाली येतो सांगतो एवढं
नाही नाही, ना- नाला बनवणार आहेत, पण ते असं वर्षानुवर्ष चालणार असा नाला नाही बनवणार. फक्त ते नावाला पब्लिकला करून देत आहेत की बाबा हा आम्ही करतोय, दाखवतोय.
काय म्हणजे जुना नाला आहे त्याच्यावर रिपेअर करतायत.
रिपेअर करताय. रिपेअर असा करताय की फक्त रेती टाकताय, वरतून दगड ठेवताय.
रिपेअर करतात.
आम्ही मुलांना शाळेत अ, सोडायला येतो, आमची गाडीची व्हॅन व्हॅन येते, लहान लहान मुलं आहेत, मला एक मुलगा मुलगी आहे, तर त्यांना सोडायला येतात. तेव्हा मी बघितलं हे असा कार्यक्रम चालू होता, त्यांनी नाल्याचं काम सोडून दिलं, वरच्यावर रेती टाकतायत, त्याच्यावर दगड ठेवतायत. हे चुकीचं आहे, पब्लिकचं नुकसान आहे, त्यांचं नुकसान नाहीये. आता हे किती वर्ष झाले हा नाला आहे, इथं घाण साचते, मच्छर, डेंग्यूची साथ चालू आहे, हे समजायला पाहिजे अशी गोष्ट. आणि त्यांनी जे करायला घेतलं, आधी नाला व्यवस्थित बनवायला पाहिजे होतं, त्याच्यावर पक्क काम पक्क काम करायला पाहिजे होतं.
पूल चांगला बनवला पाहिजे ना.
माझं नाव आकाश विनोद सोनवणे. मी राहायला उल्हासनगर पाच हिललाईन पोलीस स्टेशनच्या बाजूला राहतो. इकडे मी सकाळी उठलो, मॉर्निंग वॉक साठी निघालो बाहेर, तर इकडे बघितलं मोठा नाला होता. तर त्या नालावरती डायरेक्ट ब्रिजचं काम चालू झालेलं. मी त्याला बोललो की का रे बाबा हा नाला बनव, तर त्यांनी माझ्याशी उलटी बात केली की का मग तो एकदम कमजोर रस्ता बनवतात. इकडे नाला तुम्ही बघू शकता किती घाण पाणी आहे, मच्छर आहे, अं, जाम म्हणजे याच्यात कधी कधी कचरा, कधी कधी साप पण निघतो, जाम काही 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 आहे. लहान लहान मुलं आहे घरी आणि बाजूला चिकनचा शॉप आहे, तिकडे फॅमिली येते चिकन घ्यायला, त्यांना त्रास होतो, सगळ्यांना त्रास आहे.
वर्ष पुराण जुना आहे आणि काय समस्या आहे?
हा नाला कमीत कमी तर वीस पंचवीस वर्ष जुना आहे हा नाला.
आता काय तिथे काय काय काम चालू आहे?
हा नाला तर पहिले नाला बनवा, पण हा नाला बनवत नाही, याच्यावरतीच हे करतायत, रोड टाकतायत आणि ते पण कमजोर. आणि त्या ठेकेदार सोबत बात झाली तर की असं का बनवतायत, तर तो असं काहीतरी इग्नोर करून पुढे निघाला तो. म्हणजे त्यांनी मला असं रिस्पॉन्स नाही दिलं की हा बाबा कन्फर्म की हा असं करतायत आम्ही, पण इग्नोर केला त्यांनी आणि तो पुढे निघाला.
चांगलं करून देतो का काय? आता तुमची मागणी काय?
आमची हेच मागणी, आमच्या आमदार साहेबाकडून हेच मागणी, आम्ही वोट देऊन तुम्हाला निवडून आणलंय तर फक्त आम्हाला हेच पाहिजे की आमच्यावर लक्ष द्या, आमचं रोडाचं काम करून द्या, एवढे खड्डे आम्हाला नाला बनवून द्या, आम्हाला पुढे चालून त्रास होईल, आम्ही आजारी पडणार, पावसाचा टाइम आहे, घरात काय झालं किडे मकोडे जे पण असतात त्याची जिम्मेदारी कोण घेणार? मग याच्यात कोण पडलं ह्या नाल्यात, रात्री रात्री दिसत नाही, बघा किती काळं पाणी.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.